भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? आशा करते खूप चांगले असाल. स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती राहो व तुमचं आयुष्य सुखमय होऊन जावो, तुमचा परिवार आनंदी राहो, आरोग्यमय राहो व तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान राहो, परिवार खूप एकजुटीनं राहो, हीच स्वामींच्या चरणी अरदास. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भक्तांनो, आज असंच आपण एक स्वामींच्या विषयी एक असा सत्य अनुभव घडलेला आहे, तो आज अनुभव आपण ऐकणार आहोत. तर चला तर मग आज आपण ह्या अनुभवाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वप्नात एक स्वामी भक्त होते आणि त्या स्वामी भक्तांना स्वामी महाराज आपले दर्शन देतात. तेही स्वप्नात येऊन दर्शन देतात आणि ते कशा पद्धतीनं देतात आणि स्वामी महाराज स्वप्नात येऊन त्यांना काय काय म्हणतात, काय होतं, हे सगळं आपण पाहूया. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांचा भक्तवर्ग खरं तर खूप मोठा आहे आणि अनेक सेवेकऱ्यांना स्वामींचा अनुभव आलेला आहे. आपली श्रद्धा स्वामींवर असली की अनेक सुखाचे मार्ग सापडतात. अशीच ही कथा असून प्रत्यक्ष स्वामी भक्ताला स्वप्नात स्वामींचे दर्शन होतात. असंच आहे, एकदा एक सेवेकरी खूप संकटात सापडतो, तेव्हा तो त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामी महाराजांची खूप विनवणी करतो, परंतु त्याचा त्रास हा वाढतच जातो. असे काही दिवस गेल्यावर त्याची त्या संकटातून सुटका होते व तो मोकळा श्वास घेऊ लागतो. परंतु ऐन संकटाच्या वेळी स्वामी महाराजांनी आपल्याला काहीच मदत का केली नाही म्हणून त्याचे सेवेकडे व महाराजाकडे दुर्लक्ष होते. तर भक्तांनो बघा, आपण ज्यावेळेस संकटामध्ये असतो आणि आपण खूप धावा करतो स्वामी महाराजांचा, आणि अशाच पद्धतीनं त्यांनीही खूप धावा केला आणि स्वामी महाराजांनी सुटका केली, पण थोडासा वेळ लावला. असं स्वामी महाराजांच्या मनामध्ये काय असतं हे कोणी जाणू शकत नाही. चला तर मग पुढं पाहूया. आणि मग त्यांचे सेवेकडे व महाराजांच्याकडे दुर्लक्ष होते. काही दिवस गेल्यानंतर त्याला एक रात्री एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नात त्याला असं दिसतं की तो स्वामीसोबत एका भयंकर वाळवंटातून चालला आहे. उन्हाचे तीव्र चटके बसत आहेत, संपूर्ण शरीरातून घामाचे लोंढे वाहत आहेत.
अशाही परिस्थितीत स्वामी महाराज शांत व प्रसन्नपणे मार्गक्रमण करीत आहेत. तेव्हा त्या सेवेकरीला वाळूवर उमटलेले पावलांचे दोन व्यक्तीचे ठसे दिसतात. त्यावेळी तो सेवेकरी न राहून महाराजांना विचारतो की स्वामी, समोर दिसतात ते पावलांचे ठसे कोणाचे आहेत आणि एवढ्या रखरखत्या उन्हात या वाळवंटातून कोण गेले असावे? तेव्हा स्वामी त्याला उत्तर देतात की या पाऊल खुणा दुसऱ्या कोणाच्या नसून तुझ्या व माझ्याच आहेत. तुझ्यावर आलेल्या संकटाच्या वेळी मी तुझ्यासोबतच होतो, याची ती साक्ष आहे. हे महाराजांचे शब्द ऐकल्यावर त्याला खूप वाईट वाटलं आणि खूप वाईट वाटून त्याला पश्चाताप होतो आणि थोडं पुढं गेल्यावर त्याला फक्त एकाच माणसाचे ठसे दिसतात. तेव्हा तो काहीसा दुःखी होऊन महाराजांना विचारतो, स्वामी, जेव्हा मी खूप अडचणीत होतो तेव्हा आपणही मला सोडून गेलात, त्यामुळे येथून पुढे माझे एकट्याचेच पायाचे ठसे आहेत ना? त्यावर स्वामी स्मित हास्य करून त्याला सांगतात, नाही रे वेड्या, येथून पुढे तर मी तुला माझ्या खांद्यावर उचलून घेतले होते. तर बघा, तर मग असं स्वामींची ही भक्ती असते. स्वामी आपल्या भक्तांना कधीही मोकळं सोडत नाहीत, एकटं सोडत नाहीत. फक्त आपला हा स्वामींच्यावरती विश्वास असला पाहिजे की स्वामी आपल्याला यातून मार्ग काढणार. वेळ होईल, वेळ लागेल, पण स्वामींच्यावरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी हे अनेकांचे भक्त, आपण स्वामींचे आहोत आणि स्वामी हे अनेकांचे आहेत, पूर्ण विश्वाचे आहेत. स्वामींना आपण नेहमी अतोनात अशी आपण त्यांची भक्ती करावी, सेवा करावी. स्वामी खूप प्रेमळ आहेत, खूप दयाळू आहेत. चला तर मग, एक उमेद असते, दुःख नाहीसं करेल अशी एक काहीतरी उमेद असते. तर असंच काहीतरी एक छोटासा तुम्हाला उदाहरण आहे जे मी तुम्हाला सांगते. एका घरात 5 दिवे लावले होते. एके दिवशी एक दिवा म्हणाला, मी इतके जळूनसुद्धा माझ्या प्रकाशाची कोणाला कदर नाही, त्यामुळे मी विझून जाणे चांगले. आणि तो विझून गेला. तो दिवा होता उत्साहाचे प्रतीक. हे पाहून जो दुसरा दिवा होता, जो शांतीचे प्रतीक होता, त्यानेही हाच विचार केला आणि तो सुद्धा विझून गेला. उत्साहाचा व शांतीचा दिवा विझल्यानंतर तिसरा दिवा जो हिमतीचा होता तोही आपली हिंमत हरला आणि विझून गेला. उत्साह, शांती, हिंमत हे विझल्यामुळे चौथा समृद्धीचा दिवा तो सुद्धा विझून गेला. सगळे दिवे विझल्यानंतरही पाचवा दिवा एकटाच जळत राहिला. पाचवा दिवा सगळ्यात छोटा होता, परंतु निरंतर जळत होता. तेव्हा त्या घरात एका मुलाने प्रवेश केला त्याने पाहिले, घरात एकच दिवा जळत होता. तो खूप खुश झाला. चार दिवे विझूनसुद्धा तो खुश होता की कमीत कमी एक दिवा तरी पेटता आहे. त्याने त्या एका दिव्याने इतर चारही दिवे पुन्हा प्रज्वलित केले. तो पाचवा दिवा उमेदीचा होता. तसंच उमेदीचा दिवा आपल्या घरात सतत प्रज्वलित ठेवा, इतर दिवे आपोआप प्रकाशित होतील. स्वामीवरचा विश्वास दुःख नाहीसे करेल आणि एक उमेद यश शिखरावर पोचवेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असंच आपण सुद्धा आपल्या स्वामींच्यावरती हा विश्वास ठेवला पाहिजे की माझे स्वामी हे येणार आणि माझं दुःख हे जे माझी काही अडचण आहे, जे मला काही त्रास आहे, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नसेल तर हे सगळं माझे स्वामी जे आहेत हे येणार, ह्या माझ्या अडचणी दूर करणार. हा ठाम विश्वास फक्त आणि फक्त स्वामींच्यावरती ठेवा. एकदा ठेवून तर बघा, आपले स्वामी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला एकटं सोडत नाहीत. तर स्वामी नेहमी आपल्या सोबत असतात. फक्त आपली पाहण्याची जी नजर आहे त्या नजरेपर्यंत आपल्याला स्वामी दिसत नाहीत. ही आपली भावना आहे की आपण खरंच स्वामींनी शिकवलेल्या शिकवणीनुसार आपण राहिलं पाहिजे. स्वामी नेहमी म्हणतात एकमेकाला मदत केली पाहिजे, सहकार्य केले पाहिजे, गोरगरिबांना, रंजल्या गांजल्यांना मदत केली पाहिजे, त्यांना अन्नदान केलं पाहिजे, वस्त्र कपडे जे काही आपल्या हातामध्ये आपण देऊ शकतो ते आपण लोकांना देत गेलं पाहिजे. दिल्यानं नेहमी वाढच होते हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे काही प्राणीमात्र असतात त्यांनाही आपण प्रेम केलं पाहिजे, त्यांनाही आपण त्यांची भूक जाणली पाहिजे. तर स्वामी हे आपले कसे होते, आपण कमीत कमी स्वामींच्या एका छोट्याशा वचनावरती तर आपण चालण्याचा प्रयत्न करूया. हीच माझ्या सर्व स्वामी भक्तांना कळकळीची विनंती आहे. स्वामी हे अनंत आहेत, बेअंत आहेत आणि स्वामीवरती विश्वास ठेवा. माझे स्वामी नेहमी आपल्या सर्वांची नेहमी दुःखातून संकटातून मुक्तता करतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आजचा हे जी स्वामींची जी कथा आहे ती तुम्हाला जर नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा व स्वामींची ही कथा घरोघरी पोचवा, जेणेकरून स्वामींची भक्ती ही आपल्या घरोघरी होत राहील. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज. आणि सर्वांना स्वामींच्या कृपाआशीर्वादानं सर्वांचं आयुष्य, सर्वांचं आरोग्य हे चांगलं राहू दे. जे काही आयुष्यामध्ये नड अडचण असेल, दुःख असेल, ते स्वामी आशीर्वादानं दूर व्हावे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे, ही स्वामींना अरदास आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती सर्वजण आलात, सर्व स्वामी भक्तांना खूप खूप धन्यवाद. असेच आपले स्वामींचे नवनवीन व्हिडिओज, अनुभव व स्वामी संदेश पाहण्या व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी भेट देत जावा, आपल्या चॅनलवरती येत जावा, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.